पेण तालुक्यातील दुष्मी खारपाडा, खैरासवाडी, घोटमालवाडी, बागवाडी, निफाडवाडी, माडभोन आणि खरबाचीवाडी येथील आदिवासी नागरिकांनी वडिलोपार्जित रस्त्यावर बंदी घालणाऱ्या वन विभागाच्या निर्णयाविरोधात आक्रमक भूमिका घेत उपवन संरक्षक कार्यालय अलिबाग येथे निदर्शनं केली. राष्ट्रीय महामार्ग NH 66 ते खैरासवाडी या वनक्षेत्रातील रस्त्याचा वापर स्थानिक नागरिक गेल्या 50 वर्षापासून करीत असून तो टोपो शीटवरही नोंदणीकृत आहे. आपत्तीच्या वेळी या मार्गावरून रुग्णवाहिका आणि अग्निशमन बंब गावात पोहोचत असतात. उन्हाळ्यात पाणी पुरवठा करणारे टँकरही या मार्गाने येतात. मात्र वन अधिकाऱ्यांनी अचानक रस्ता खोदून बंद केल्यामुळे आदिवासी नागरिकांना मोठ्या वळशाने प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे रुग्णसेवा, वाहतूक आणि अन्य मूलभूत सुविधांवर परिणाम होत आहे. सदर मार्गासाठी 3-2 प्रस्ताव मंजुरीसाठी सादर केला असून नियोजन समितीकडून 20 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे तातडीने मंजुरी देऊन रस्ता पूर्ववत सुरू करावा अशी मागणी आंदोलकांनी केली. याशिवाय खोटी तक्रार करून आदिवासी आणि प्रशासनाला त्रास देणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी ठाम भूमिका आंदोलकांनी मांडली. रस्ता तातडीने सुरू न झाल्यास प्रशासनाविरोधात जन आंदोलन छेडण्यात येणार असून उपवन संरक्षक कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार असल्याचे आंदोलकांनी स्पष्ट केले आहे. तसेच हा विषय चालू विधानसभेच्या अधिवेशनात उठवण्याची तयारी देखील दर्शवण्यात आली आहे.
आम्हाला जुना रस्ता आहे ना, तोच आम्हाला चालू पाहिजे. तुम्ही कशाला ते बंद करता? आम्हाला चालू ते आम्हाला दवाखान्यात आम्हाला भाडं तेवढं घेऊन तिकडशी जायला लागतं. जुने वाट बदलापासून आम्ही तिकडशी जातो, म्हणून आम्हाला तो चालू पाहिजे. नाही तर चालू केला तर आम्ही उपोषणाला बसू.
मी मच्छिंद्र नरेश कातकरी, ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा सदस्य. जो काही आमचा काल फॉरेस्टवाले रस्ता बंद केला होता तो आम्हाला चालू पाहिजे आणि जर तो रस्ता आम्हाला चालू करून दिला नाही तर आम्ही इथे येऊन उपोषणाला बसू.
आम्हाला रस्ता, जुना रस्ता आहे तो चालू पाहिजे आणि जो जुना रस्ता आम्हाला चालू नाही केला, आम्हाला डिलेवरीला काही ताप बीप आला वगैरे तेव्हा आम्हाला गाडीवरती येत नाही आणि तो रस्ता आम्हाला चालू पाहिजे, कारण आम्हाला तिथून जरा जवळपास पडतो, म्हणून आम्हाला तो रस्ता चालू पाहिजे अशी आमची नम्र विनंती आहे. नाहीतर आम्ही इथे उपोषणाला येऊन इथे बसू.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.